जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आता पंधरा जून गेलं, सोळा जूनपासून झाले तर सगळ्या लहान मुलांच्या शाळा चालू, त्याचसोबत हसबंडचे टिफिन देखील असतात. आपल्याला रोज रोज भाजीला काय करायचं हा प्रश्न माझ्यासारखा तुम्हाला देखील पडत असेल. आणि आता रियांची स्कूल देखील चालू झाली आहे, प्ले स्कूलमध्ये टाकलं आहे त्याला, तर त्याच्यासाठी सुद्धा चपाती भाजीचा टिफिन द्यावा लागतो. तर रोज रोज काय बनवायचं ना, तर म्हटलं चला आजी मी भाजी बनवते ती तुमच्यासोबत शेअर करते. जरा बनवायची पद्धत वेगळी आहे, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी भारी लागते ती भाजी. तर आपले जे चणे असतात ना नॉर्मल काळे चणे आपण ज्याला म्हणतो, तर त्याची मी भाजी आज तुम्हाला करून दाखवणार, ती पण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चवीला तर हॉटेलपेक्षा भन्नाट लागते. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी चण्याची भाजी बनवण्यासाठी ना हे बघा एक पॅन गरम करून घ्यायचं आहे. कढई वगैरे काही घेऊ शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा ही भाजी छान होते. तर आता मी ह्याच्यात दोन ते तीन चमचे तेल ॲड करते. तेल ना चांगलं कडकडून तापू द्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी तडतडू द्यायची आणि त्यानंतर जिरं टाकायचं. ह्याच्यामध्ये अर्धा अर्धा चमचा टाकलं आहे मी, एक हिरवी मिरची आणि दोन ते तीन तेजपत्त्याची पानं. आता हे सगळं व्यवस्थित एक मिनिट परतून घ्यायचं तेलावर. आता ह्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा ॲड करते, तोही सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावर. तर हे बघ आपला कांदा देखील तळलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे ना एक चमचा वाटण ॲड करते. त्याच्यामध्ये सुकं खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आहे. तर ते पण आपण तेलावर एक मिनिट परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जातो. हे बघा व्यवस्थित असं. आणि हे वाटण परतलं की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोमध्येच मीठ टाकायचं, जेणेकरून आपला टोमॅटो पटकन शिजला जातो आणि ग्रेव्ही पण अगदी छान होते. भाजीला जितकं गरजेचं आहे ना तितकं मीठ मी आत्ताच ॲड करते, सो नंतर नाही ॲड करणार काही. हे पण व्यवस्थित मिक्स करूया. टोमॅटो बघू शकता छान अशी ग्रेव्ही टाईप झालेला आहे, वितळला आहे आपला टोमॅटो. तर ह्याच्यामध्ये मी ना आता चणे आणि बटाटी कुकरला मीठ टाकून चार ते पाच शिट्ट्या काढून घेतलेत, तर ते ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण. आणि आता बाकीचे मसाले सुद्धा ह्याच्यामध्येच ॲड करायचे आहेत आपल्याला. तर अर्धा चमचा हळद टाकतेय मी, अगदी थोडासा चिमूटभर गरम मसाला, कारण वाटणामध्ये अद्रक मिरची आहे, लसूण, तर जास्त गरम मसाला टाकला ना तर जाळ मारतं ते. आमचा घरगुती मसाला एक चमचा आणि थोडीशी मिरची पावडर, ही घरीच केलेली आहे, ती अर्धा चमचा ॲड करते मी. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आता आपल्याला. अगदी हॉटेलमध्ये चणा मसाला मिळतो ना तशी लागते ही भाजी, खूपच छान.
व्यवस्थित मिक्स करायचं. आणि ह्याच्यात थोडासा ट्विस्ट आणण्यासाठी मी इथे ना मॅगी मसाला असतो ना आपला, ते थोडासा ॲड करणार आहे. नसेल आवडत नाही टाकला तरी देखील काहीच हरकत नाही, पण टाकून बघा खूप छान लागते. तर आता आपण ह्याला तेल सुटेपर्यंत ना झाकून ठेवूया आणि त्यानंतर थोडंसं गरम पाणी ॲड करायचं ह्याच्यामध्ये. तर आपण ह्याला ना तीन चार मिनटं ठेवलेलं मीडियम फ्लेमवर. हे बघा छान असं बाजूने तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. परत ह्याला एका एकदा ना व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता ज्या पाण्यामध्ये आपण चणे उकडवलेले ना ते पाणी मी ठेवलं आहे वाटीभर, तर ते ह्याच्यामध्ये मी आता ॲड करते. टिफिनसाठी भाजी करायची आहे त्यामुळे जास्त पातळ नाही करत आहे मी, थोडीशी अशी सेमी थिक ग्रेव्ही करते आहे, तर तेच ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि आता आपले चणे तर हे बघा ऑलरेडी शिजलेले आहेत, तर फक्त आता थोडंसं त्याला चव येईपर्यंत आपण चार ते पाच मिनटं मीडियम फ्लेमवरच ह्याला ना शिजवून घ्यायचं आहे. माझी मम्मी म्हणते रटारटा शिजवून घ्यायची भाजी म्हणजे चव येते त्याला, तर आपण तसं शिजवून घेऊया ह्या भाजीला. तर मंडळी हे बघा आपली भाजी रेडी आहे आणि बघू शकता वरती तर्री देखील आलेली आहे. तर आपली भाजी रेडी आहे, कारण ऑलरेडी आपण बटाटा आणि चणे शिजवून घेतलेले. तर हे बघा जास्त पातळही नाही आहे, जास्त घट्ट पण म्हणजे नाही आहे, सुकी सुकी टिफिनला खाण्यासाठी प्रॉपर आहे. जर तुमची लहान मुलं देखील अशा भाज्या खात असतील तर तिखटाचं प्रमाण जरा कमी ठेवा. तर भाजी झालेली आहे आपली, छान अशी कोथिंबीर टाकूया आणि आता ही भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी अगदी कमी वेळात आणि घरी असलेल्या साहित्यात तयार होणारा आपला चना मसाला रेडी आहे. तर बेसिकली आपण मराठीमध्ये तर चण्याची भाजीच म्हणतो, पण हॉटेलमध्ये ह्याला चना मसाला म्हणून विकलं जातं, कितीतरी कॉस्टली आणि एवढं काही खास देखील लागत नाही. पण ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप जास्त भाजी टेस्टी होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील. जर तुमच्या घरात जसं मी आधी पण म्हटलं लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसं असतील ना, तर मसाल्याचं प्रमाण कमी करा, कारण आपण जे वाटण केलं आहे ना त्याच्यात पण मिरची आहे. आणि मंडळी खरंच ही भाजी एकदा तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट करून कळवा कशी झालेली. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.